नमस्कार शेतकरी मित्रांनो, रविवार आहे, गर्दी कमी आहे आणि त्याच संधीचा फायदा घेऊन आपल्याकडं आत्ता कपाशी बियाणं नुजीविडू सीडची नवनीत ह्या वाहनाची खरेदी करण्यासाठी येसगाव येथील प्रगतशील शेतकरी दत्तात्रय सुभाषराव जाधव या ठिकाणी आलेले आहे. मागील वर्षी 44 गुंठे कपाशीचं क्षेत्र त्यांनी नवनीत या वाहनाची लागवड केलेली होती. तर ह्या वाहनाबद्दल, ह्या वाहनाचीच निवड आपण का केली याबद्दल सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय सुभाष जाधव. मी राहणार येसगाव. मी कपाशीची कधीच लागवड केलेली नव्हती. मी शेतीचा थोडासा बदल करायचा म्हणून पिकावर पीक, सोयाबीनवर सोयाबीन, जास्त उत्पन्न मिळत नव्हतं म्हणून मग काय पीक घ्यावं म्हणून दादांकडे आलो. दादांना विचारलं बा थोडा पिकात बदल करायचा, मग काय लावू? दादांनी सांगितलं का कपाशी लावून बघू. मग कुठलं लावायचं? त्यांनी सांगितलं का नुजीविडू सीड्सचं नवनीत लावा. मग मी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे केलं तर 4 बाय 1वर अतिघन पद्धतीने कपाशीची लागवड 5 जून 2024ला केली होती. तर आपण 44 गुंठे रान होतं, 24.5 क्विंटलच्या आसपास कापूस निघाला आणि 14 डिसेंबरला परत त्याच रानात कांदे पण लागवड झाली होती.
खताचे डोस किती झाले होते?
दोन दिले होते, एक 15 15 दिवसांनी दिला होता आणि एक फवारण्यात 3 झाल्या होत्या.
फवारणी किती झाली? तर निश्चितच या पद्धतीने 44 गुंठ्यामध्ये 24 क्विंटल 6 जून रोजी लागवड केलेला त्यांचा हा कपाशीचा प्लॉट मागच्या वर्षी होता आणि एक विक्रमी उत्पादन दोन वेचणीमध्ये त्यांना या ठिकाणी मिळालं आणि 15 डिसेंबर रोजी त्याच रानात त्यांनी मशागत करून, रान तयार करून, पूर्व मशागत करून कांद्याची लागवड त्यांनी त्या ठिकाणी केलेली होती. ज्यावेळेस दोन वेचण्या होतात, तर दोन वेचण्या झाल्यानंतर आपण त्या कपाशीचं त्यांनी मल्चिंग केली आणि मल्चिंग केल्यानंतर त्याला एकरी 1 गुणी युरिया आणि 5 किलो स्पीड कंपोस्ट फुकून आपण पुन्हा एकदा रोटरी मारली, जेणेकरून कपाशीचे जे अवशेष होते त्याचं एक सेंद्रिय कर्बामध्ये रूपांतर झालं. अशा पद्धतीनं आपण सुद्धा नवनीत ह्या वाणाची अतिघन पद्धतीनं जर आपणास लागवड करायची असेल, म्हणजे 4 बाय 1 त्यांची ते ज्यावेळेस माझ्याकडे आले त्यावेळेस त्यांनी आपल्याला 4 बाय 2 ह्या अंतरावरती कपाशीची लागवड करायची असा त्यांचा मानस होता, परंतु 4 बाय 1 वरती आपण लागवड करू अशी मी सूचना मी त्यांना केली आणि त्यांनी त्या पद्धतीनं 4 बाय 1ची लागवड करून या ठिकाणी 44 गुंठ्यामध्ये 24 क्विंटल उत्पादन दोन वेचणीत नुजीविडू सीडचा नवनीत या वाणापासून त्यांना मिळालेला आहे. निश्चितच ह्याही वर्षी पुन्हा 2 एकर कपाशीची लागवड ते करणार आहे आणि बियाणं खरेदी करण्यासाठी आपल्याकडं आता या ठिकाणी आलेलं आहे. निश्चितच आपण नवनीत ह्या वाणाची 4 बाय 1 वरती लागवड करून योग्य खत व्यवस्थापन असेल, योग्य रोग कीड नियंत्रण असेल आणि पाणी व्यवस्थापन असेल, या गोष्टी जर सांभाळल्या तर कपाशी ही पीक एक नगदी पीक, पैसा देणारं पीक तर होतच, परंतु जमिनीचा पोत सुधारण्यासाठी कमी पाण्यामध्ये जमिनीचं आरोग्याचे टिकवण्याच्या दृष्टिकोनातून कपाशी हे पीक उत्तम बदल, जे सोयाबीन कांदे सोयाबीन कांदे हे जे आपल्याकडं करण्याची मागील पद्धत होती, तर निश्चितच आपण यावर्षी पावसाला पण लवकर सुरुवात झालेली आहे. 1 जूनच्या आसपास जर आपणास लागवडी करायच्या असतील तर आपण कापूस काढून आपलं जे पुढचं पीक आहे, आता हे कांदा उत्पादक शेतकरी असल्यामुळे कपाशीच्या जाग्यावरती कांद्याची लागवडी करतात, आपणही त्या गोष्टी कराव्या. आणि निश्चितच जसं यांना नवनीत या वाणाचं उत्पादन मिळालं, आपण कुठला वाण मागच्या वर्षी केला होता आणि कुठल्या वाणाचे काय रिझल्ट आपणास मिळाले त्याचं आपण कॉमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नोंदवावा.